नमस्कार, मी PRAMOD GOSAVI PRATIBIMBमध्ये आपलं स्वागत करतो. गेले 17 महिने बेशुद्धावस्थेत असलेल्या त्या दुर्दैवी पित्याचं काल रात्री निधन झालं. माढ्यातला एक हरहुन्नरी व्यापारी, व्यापार जगतामध्ये स्वतःचं एक स्वतंत्र असं अस्तित्व निर्माण केलेले महेंद्र शहा यांचं काल निधन झालं. निधन झालं याच्याबद्दल निश्चितपणे हळहळ आहे, परंतु त्यांचं निधन ज्या पद्धतीनं झालं ती पद्धत अतिशय क्लेशदायक, मनाला वेदना देणारी आहे. 8 ऑगस्ट 2023 संध्याकाळची वेळ. मुलगी पुण्याहून येणार, शेटफळला उतरणार. तिला शेटफळवरून आणायला महेंद्रभाई स्वतःची गाडी घेऊन गेले. येताना वाटेत वडाचेवाडी गावची हद्दीत मुलीला बाथरूमला जाण्यासाठी गाडी थांबवली आणि त्याचवेळी त्यांच्यावर हल्ला झाला. या हल्ल्यात ते गंभीर जखमी झाले. तिथं ते जे बेशुद्ध पडले ते गेले 17 महिने बेशुद्ध अवस्थेत होते. प्रारंभीच्या वेळी म्हणजे साधारणपणे घटना घडल्यानंतर असा कयास झाला होता की चोरी करण्याच्या उद्देशाने गाडी अडवून या व्यापाऱ्याला मारहाण झालेली आहे. परंतु पोलीस तपासामध्ये फार वेगळंच समोर आलं. त्याचं असं झालं की त्यांची कन्या की जिचं एका मुलावर प्रेम होतं, तिला तो आंतरजातीय विवाह करायचा होता. पित्याला ते मान्य नव्हतं. यातून आपल्या विवाहाला वडील मान्यता देत नाहीत यासाठी वडिलांनाच मारहाण करून विवाहाची परवानगी मिळवणं यासाठी हा रचलेला एक बनाव होता. हे पोलीस तपासात दुसऱ्याच दिवशी निष्पन्न झालं. काल रात्रीची फिर्यादी सकाळी संशयित ठरली. या संपूर्ण प्रकारामुळं त्या दिवशी घडलेल्या घटनेमुळं जेवढं माढा शहर हळहळलं असेल, किंबहुना त्यापेक्षाही जास्त आज महेंद्रभाईंच्या निधनानं माढा शहर हळहळलं. वास्तविक पाहता व्यापार जगतामध्ये स्वतःचं एक स्वतंत्र असं अस्तित्व निर्माण केलेला हा व्यापारी व्यापारपेठेवरच नाही तर आजूबाजूच्या पंचक्रोशीमध्ये परिचित असलेला हा व्यापारी ज्या पद्धतीनं त्याच्यावर हल्ला झाला, मारहाण झाली आणि त्यानंतर त्यात त्यांची काल अखेर झाली. या संपूर्ण प्रकारामध्ये मुलीने आपल्या प्रियकर आणि त्याच्या 5 साथीदाराच्या मदतीने हे कृत्य केल्याचं पोलीस तपासात समोर आलं. पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा दाखल करून आवश्यक ती कारवाई जरूर केलेली आहे, परंतु बाप लेकीच्या नात्याला या ठिकाणी तडा गेलेला आपल्याला दिसतो की आंतरजातीय विवाहास विरोध करणाऱ्या बापालाच धडा शिकवायला ही मुलगी निघाली. आज ती मुलगी आणि तिचा प्रियकर, त्यासोबत त्यांचे सहकारी हे सगळेजण तुरुंगात आहेत. आज बरोबर 17 महिने काल झाले की त्यांनी 17 महिन्यानंतर अखेरचा श्वास घेतला. घटना घडली ती तारीख 8 ऑगस्ट 1923 आणि काल अखेरचा श्वास घेतला ती तारीख 8 जानेवारी 2025. तब्बल 17 महिने हा माणूस बेशुद्ध अवस्थेत होता आणि या कशाचीही कसलीही मनीध्यानी कल्पना नसताना असं काही घडेल तसे ते एक धाडसी व्यापारी म्हणून देखील परिचित होते. एखादा अंगावर आला तर त्याला शिंगावर घेण्याची मानसिकता असलेला हा तसा युवक तरुणच, परंतु म्हणतात ना, नियतीनं आपल्या नशिबी काय लिहून ठेवलं आहे हे आपल्याला माहीत नसतं, आपल्याला कळत नसतं. अगदी नेमकं महेंद्रभाईच्या बाबतीत तेच घडलं आणि आज ज्या वेळेला त्यांची अंत्ययात्रा निघाली त्यावेळेला व्यापाऱ्यांसह आजूबाजूच्या गावातील लोकांचा जनसागर या व्यापाऱ्याला अखेरचा निरोप द्यायला गोळा झालेली पाहायला मिळाली. हे खरोखर अतिशय क्लेशकारक आहे, वेदनादायी आहे, दुःखद आहे. त्याचं वर्णन शब्दात करता येणं अशक्य आहे, पण तरी देखील हे एक सत्य आहे, ते स्वीकारावं लागेल. <clears throat> या संपूर्ण प्रकारात घटना घडल्यानंतर एक 8 ते 10 तासात पोलिसांनी सर्व संशयित ताब्यात घेतले होते. फक्त त्यांना खातरजमा करायची होती की हा लुटारू हेतूने झालेला हल्ला नाही आहे.
ते एक वेगळं प्रकरण आहे. आणि पोलीस केवळ 8 ते 10 तासात गुन्ह्याच्या प्रकाराच्या मुळाशी पोहोचले. त्यांनी ते छडा लावला, आरोपींना पकडलं. आज हे सगळे आरोपी तुरुंगात आहेत. या संपूर्ण प्रकरणाचा तपास पोलीस उपनिरीक्षक मोहम्मद शेख यांनी केला. मोहम्मद शेख यांची एक खासियत आहे, ते माढ्यात पोलीस म्हणून सेवेत होते, हेड कॉन्स्टेबल म्हणून सेवेत होते आणि माढ्यातच ते पोलीस उपनिरीक्षक म्हणून देखील सेवेत होते. त्यामुळं त्यांना इथल्या प्रत्येक गोष्टीची खडानखडा माहिती मिळत होती, मिळत असायची. त्यामुळं त्यांना तपासाला योग्य दिशा देता आली. त्यांनी तपास केला. आता या संपूर्ण प्रकाराचा जो काही निकाल लागायचा आहे तो न्यायदेवतेच्या हाती आहे. आपण न्यायदेवता काय निकाल देणार आहे याकडं सगळ्यांचंच लक्ष लागलेलं असेल. आणि महेंद्रभाईंना न्याय मिळेल का आणि तो मिळणार कधी याबाबत आपल्याला काही प्रतीक्षा करावी लागणार आहे. या संपूर्ण प्रकरणात केवळ आणि केवळ प्रेम किती आंधळं असतं, त्याला काहीही कळत नसतं प्रेमिकांना, याचं हे एक उदाहरण आहे की जे खरं तर घडायला नको होतं, असं उदाहरण समोर यायला नको होतं, पण ते येऊन गेलं आहे. आज आपण याच ठिकाणी थांबतो आहे. धन्यवाद. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.